हाय, नमस्कार. आपले चॅनल swad-jevananijivan यामध्ये मी आरती जाधव आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हा ओला नारळ खवणून घेतला आहे किंवा तुम्ही मिक्सरला बारीक करूनही घेऊ शकता. तांदळाची पिठी, गूळ, वेलची पावडर, साजूक तूप आणि केसर. चला तर आपण सुरू करूया बनवायला उकडीचे मोदक. हे पहा, कढई गरम करून घेतले आपण मंद आचेवर. गूळ पातळ झालाय, तर यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊया. हे परतून घेऊया आवडीनुसार. हे छान मिक्स करून घेऊया. हे परतून घेऊया. आता गॅसवर आपण पातेलं ठेवलं, त्यामध्ये पाणी घेतलंय, त्याला उकळ काढून घेऊया. त्यामध्ये आपण तूप घालूया. आणि वेलची पूड. तळलं गेले, त्यामध्ये आपण तांदळाची पिठी टाकून घेऊया. तर आपण पीठ मळून घेऊया, थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं पीठ आपलं मळून झालं आहे, असं नरम सॉफ्ट लावून किंवा तूप लावून घ्या. असं बंद करूया. यामध्ये पिठाचा असं गोळा घ्या. पुन्हा पीठ घेऊया. हे पहा, छान असे मोदक, उकडीचे मोदक आपण तयार करून घेऊया. आता उकडायला ठेवूया आपण. त्यापूर्वी आधी आपण तेल लावून घेऊया मोदकांना. ब्रश असेल तर ब्रशने लावून घ्या, मी हाताने लावते.
आणि चाळणीलाही तेल लावून घेतलंय. मोदकांना तेल लावून झालंय, तर आपण आता केशर लावून घेऊया प्रत्येक मोदकाला. पाणी उकळले, आपण यावर चाळण ठेवून घेऊया. केशर कांडेही आपल्या लावून झालेत. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि 15 मिनिटं वाफवून घेऊया. आणि वाफवत असताना ही मीडियम गॅसवर ठेवायचे वाफवायला. ते उकडीचे मोदक वाफवून झालेत, तर आपण आता काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. हे पहा, आपले उकडीचे मोदक रेडी आहेत. केशरचा रंग किती छान उतरले मोदकांवर. तर आपण आता कट करून पाहूया. हे पहा, छान असा मोदक रेडी आहे. खायला तर खूपच चवीला छान लागतं. सध्याच्या आता सणासुदीच्या दिवसामध्ये मोदकांचं महत्त्व खूप वाढलेलं दिसतंय. तर किती छान असे मोदक पहा रेडी आहेत आपले आणि तुम्हाला कट करूनही दाखवले. हे पहा. तर कसे वाटले उकडीचे मोदक तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल swad-jevananijivan नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.